नमस्कार. कलियुग कलियुग म्हणू नका, कलियुग कलियुग म्हणू नका, कलियुगाला कलायुग बनवा, कलियुगाला कलायुग बनवा, कलायुग बनवा, कलायुग बनवा. उपवास करून जर ईश्वर प्रसन्न होत असेल, ईश्वर खुश होत असेल, तर कित्येक दिवसापासून उपाशी पोटी असलेला भिकारी हा सर्वात जास्त सुखी राहिला असता, खुश राहिला असता, आनंदी राहिला असता. लक्षात ठेवा, जे उपवास करतात त्यांनी हा सुविचार लिहून घ्यावा की जर ईश्वर प्रसन्न होत असेल उपवास करून, तर ह्या जगात कित्येक दिवसापासून उपाशी पोटी असलेला भिकारी हा सर्वात जास्त सुखी राहिला असता, सुखी राहिला असता. लक्षात ठेवा. धन्यवाद.